पाहून समोर त्यांची धडकी भरलेली आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि या चक्रधर स्वामींच्या भूमीत आलोय म्हणून त्या सगळ्यांना मनापासून वंदन करतो, मनापासून खऱ्या अर्थाने विनम्र अभिवादन करतो. संत महंत आणि कवी केशव सुतांच्या पवित्र भूमीला वंदन. आणि जळगाव जिल्हा म्हणजे बहिणाबाईंचा जिल्हा, त्यांनाही वंदन करतो. ही साधीसुधी भूमी नाही, साक्षात भृगुऋषींच्या वास्तव्याने पावन झालेली पुण्यभूमी आहे. अशा या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या शहरात विकासाचं नवं पर्व आपल्याला आणायचं आहे. आणि या भडगाव नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपली लाडकी बहीण रेखा प्रदीप मालचे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, किती लोक आहेत? 16 लोक, 24 लोक, 24 लोकांची मोठी टीम आहे. आणि या सर्व नगरसेवकांना आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस असं मतदान करायचं आहे. ही विनंती मी करायला आपल्याकडे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज या सभेमध्ये लाडक्या बहिणी इकडेही आहेत, मागेही आहेत, समोर आहेत, इकडे बसल्या आहेत, इकडे पण आहेत. लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो आणि लाडक्या भावांनाही धन्यवाद देतो. लाडके भाऊ देखील पाठीराखे सगळे उपस्थित आहेत. गुलाबराव पाटील आहेत, आपला हेमंत किशोरप्पा पाटील आहे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी आहेत. अनेक नगराध्यक्ष, मगाशी गुलाबरावांनी एकेका माणसाला वरती उभं राहायला केलं आणि सगळे काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक, अशी अनुभवी टीम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने उभी आहे.
रेखाताईच्या रूपाने एक सामाजिक भान असणारा चेहरा या ठिकाणी आपल्या समोर शिवसेनेने दिला आहे. आणि गिरणेच्या तीरावर खऱ्या अर्थाने हे आपलं भडगाव आहे. आणि म्हणून मी सांगतो, गिरणेच्या तीरावर एकच आवाज घुमणार, धनुष्यबाण आणि रेखाताई जिंकणार, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत असेल. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी दिलेलं मत हे तुमच्या लाडक्या भावाला मिळालेलं मत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिलात तर डबल इंजिन सरकार राज्यात आहे, इथं ट्रिपल इंजिन होईल आणि ट्रिपल इंजिन इतक्या वेगाने काम करेल. कामं तर एवढी झाली आहेत, परंतु जी काय उर्वरित कामं आहेत मला किशोर अप्पाने सांगितलेले आहेत. आणि म्हणून रेखाताईंना एकट्याला नाही, सर्वच्या सर्व टीमला आपल्याला वाजत गाजत नगर परिषदेत पाठवायचा आणि विरोधकांचा बँड वाजवायचा आहे, विरोधकांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे. एवढी मोठी ताकद तुमच्या हातात आहे. एवढी मोठी नगर परिषदेची सभा, हे एवढे सगळे लोक तुम्ही जर कामाला लागले आणि 2 तारखेपर्यंत हा टेम्पो कायम ठेवला तर मला वाटतं समोरच्या सगळ्यांचा सुपडा साप डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. लोकांचं प्रेम आहे शिवसेनेवर, कारण गेल्या 3 वर्षात या राज्यात आपण क्रांती घडवली आहे. उठाव केला, गुलाबराव किशोरप्पा सोबत होते, आम्ही सत्ता सोडून गेलो, सत्तेहून पाय उतार झालो आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. यात माता भगिनींच्या, माझ्या लाडक्या भावांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सगळ्यांच्या मनातलं सरकार आलं.
तुम्ही सगळे साक्षीदार आहात. 2.5 वर्षात केलेल्या कामाचे साक्षीदार तुम्ही आहात. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि सगळ्यात या योजनांमध्ये कुठली योजना माझी आवडती असेल ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अनेक अडथळे आले, अनेक लोकांनी त्याच्यात खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु हा तुमचा भाऊ Eknath Shinde मुख्यमंत्री होता, हे सगळे अडथळे दूर केले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आता मी सांगतो, कुणाचाही मायका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. युवा प्रशिक्षण योजना देखील आहे, त्यात काही अडथळे आहेत ते देखील दूर करू. आणि म्हणून किशोर अप्पा आपल्याला एवढंच सांगतो की इलाका किसका भी हो, धमाका किशोर अप्पा ही करेगा. जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. किशोर अप्पा मेरा शेर है, वो डरने वाला नहीं, दहाड़ने वाला है. त्यामुळे किशोर अप्पा खुद को अकेला मत समझो, दुश्मनों पे करेंगे मात, तुम्हारे पीछे खड़ा है एकनाथ. गुलाबराव, तुम्ही पण किशोर अप्पा कसा कलाकार आहे ते सांगितलेलं आहे. किशोर अप्पांनी काम केलंय. किशोर अप्पाला मी मुख्यमंत्री असताना किशोर अप्पा किती पैसे दिले, किती निधी दिला
करोडोमध्ये साहेब,
योजनांसाठी?
शेकडो करोड, शेकडो करोड.
कोट्यावधी रुपये विकास प्रकल्पांना आपण दिले आणि म्हणून त्याची कामं झालेली आपण पाहतोय. हे सर्व शिवसेना काम करणारा पक्ष आहे. आपत्ती तिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना, हे गणित आहे आपलं, हे धोरण आहे. आणि 80% समाजकारण, 20% राजकारण हा बाळासाहेबांनी दिलेला गुरुमंत्र आहे. आणि म्हणून मगाशी गुलाबरावांनी सांगितलं, हा Eknath Shinde इर्शाळवाडीला पोचला. इर्शाळवाडीमध्ये आदिवासी वाडी होती, डोंगरच खाली आला, सगळं गाडून गेलं, शेकडो गाडून गेलं.
शेकडो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. मग Eknath Shinde खाली बसून व्हॅनिटी व्हॅनमधून फिरून परत जाणारा Eknath Shinde नाही, तो त्यांच्या मदतीला धावून जाणारा Eknath Shinde आहे. काय परिस्थिती होती वरती, आक्रोश होता, मुलाबाळांचा आक्रोश, महिलांचा, माझ्या बहिणींचा आक्रोश. एकीकडे ढिगारे उपसण्याचं काम आपली रेस्क्यू टीम करत होती, दुसरीकडे मेलेल्या माणसांच्या जे काय प्रेत होती ती काढण्याचं काम सुरू होतं. पाऊस, वादळ, वारा होता. अशा परिस्थितीमध्ये Eknath Shinde फक्त बघत बसणार नाही, तर महापूर असू दे, इर्शाळवाडी असू दे, संकट असू दे, पेलगाममध्ये आपले लोक अडकलेले असू दे, Eknath Shinde धावून गेल्याशिवाय राहणार नाही. मी कार्यकर्ता म्हणून काम करतो. मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. शिवसेना हा कोण्या मालक नोकराचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. म्हणून गोर गरीब लोक या निवडणुकीमध्ये उभे राहू शकलेत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, मी किती सभा घेतल्या, या सर्व सभांमध्ये लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय दिसली मला, खूप जास्त दिसली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जशी संख्या दिसली तशीच संख्या आता दिसते आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, यावेळेस काहीच नाही, फक्त धनुष्यबाण आणि Eknath Shinde यालाच मतदान करायचं, अशा प्रकारचा संकल्प सगळ्यांनी केला आहे. गुलाबराव मगाशी म्हणाले ते खासदार श्रीकांत शिंदे यांचं भाषण मी ऐकलं, ते मी ऐकलं. आता वडिलांची बहीण म्हणजे आत्या ना, मग आत्याने आत्याकडे भाषाने मत देण्याची विनंती केली. प्रचंड जल्लोष माझ्या लाडक्या बहिणींनी केला. खरा भाषाचं स्वागत जसं करतात तसं केलं. हा जिव्हाळा ओलावा या महाराष्ट्रात निर्माण झाला. मला मी भाग्यवान आहे. पद, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर विकास, अनेक पद मी भोगली, परंतु या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी, सगळ्यात मोठी, सगळ्या पदांपेक्षा. आणि म्हणून फक्त तुम्हाला एवढ्या ओवाळणीवर आम्ही थांबणार नाही. या बचत गटाच्या माध्यमातून रोजगार, स्वयंरोजगार, छोटे मोठे व्यवसाय, उद्योग या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे. लखपती झालेला तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आम्ही दिलेला शब्द पाळतो. बाळासाहेब सांगतात, शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार केला, पण शब्द दिला की माघार नाही. मी नेहमी सांगतो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. असं माझं काम आहे. म्हणून लोक विश्वास ठेवतात, म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात. Eknath Shinde बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी या निवडणुकीमध्ये मात्र आपल्याला किशोर आप्पाच्या पाठीशी उभं राहायचं आहे. किशोर आप्पा, मी आपल्याला एवढंच सांगतो, विरोधकांना देखील एवढंच सांगतो, तुम्ही मारा किती गप्पा, तुम्ही मारा किती थापा, तुम्हाला पुरून उरेल आमचा किशोर आप्पा. गुलाबराव बोले वो बराबर है. अखेर किशोर आप्पा, ए बाबा थोडा आमच्या लाडक्या बहिणींच्या थोडंसं मागे सरकतंय ना, दिसू द्या, म्हणजे लाडके भाऊच आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला एवढा विश्वास द्यायला आलो, या भडगावच्या विकासामध्ये आप्पाचं योगदान मोठं आहे. आणि म्हणून अनेक आपल्याला कामं करायची आहेत. पाणी योजना मला दिलंय त्यांनी, या ठिकाणी पर्यटन विभागाच्या माध्यमातून आपल्याला कामं करायची आहेत. 133 कोटी पाणी पुरवठा योजनेला आपण दिलेत, 82 कोटी भूमिगत गटार योजनेला मंजूर केलेत, 170 कोटीचा कॉन्क्रिटीकरणाचा DPR आपण तयार केलाय, अंतिम टप्प्यात आहे. आणि MIDC मध्ये देखील उद्योग आणण्यासाठी उद्योग मंत्री उदय सामंत यांना देखील मी सांगितलं आहे, गिरणा नदीवर प्रस्तावित बंधाऱ्याच्या कामांना चालना दिलेली आहे. आता बलूनच्या ऐवजी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे लवकरात लवकर बांधून पूर्ण करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून हे सगळं आहे. आणि तुमच्या Eknath Shinde कडे नगर विकास खाता आहे आणि नगरपालिका नगर परिषदेची सर्व कामं नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येतात. आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून या भडगावमध्ये उर्वरित रस्त्याची कामं, दिवाबत्ती, पिण्याचं शुद्ध पाणी, भुयारी गटार योजना, उद्यान, खेळायला मैदान, या सगळ्या स्टेडियम आपलं हे आहे का नाही, नाट्यगृह,
नाही,
नाट्यगृह किती पैसे लागणार आहे?
5 कोटी रुपये.
5 कोटी रुपये. आचारसंहिता संपल्या संपल्या नाट्यगृह इकडे तयार होऊन जाईल. अरे जे नाटकं करणारे लोक आहेत इकडं बरेचसे, पण नाट्यगृह नाही आहे. आणि किशोर आप्पाने जे जे माझ्याकडे मागितलं ते ते मी मुख्यमंत्री असताना दिले की नाही बाबा?
हो, 100%.
आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, विनंती करायला आलोय. किशोर आप्पाला किती सगळे लोक जरी आले तरी सुद्धा इथं किशोर आप्पाच्या मागे तिकडे सगळे नेते असतील, पण किशोर आप्पाच्या मागे ही जनता आहे. जनता जनार्दन ठरवत असते कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, कोणाला विजयी करायचं आणि कोणाला पराभूत करायचं. जो रात्रंदिवस सेवा करणारा कार्यकर्ता म्हणून किशोर आप्पा तुझं नाव आहे. आणि म्हणून तुझी तळमळ, तुझी जी काही प्रयत्न आहेत लोकांच्या मदतीसाठी, आठवडे बाजार वगैरे पण आहे का? काय अडचण आहे त्याला?
नाही, ते नवीन पालिका असल्यामुळे सगळेच नवीन करायचे,
सगळं नवीन करायचं आहे. नवीन करायला नवीन पैसे लागतील
नवीन पैसे लागतील.
आणि त्यामुळे तुला माहीत आहे, काळजी करू नको की नगर विकास खात्यात आपल्याला हे सगळी कामं करता येतील. आणि मी आपल्याला शब्द एवढाच देतो, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांसाठी पण आपण योजना केल्या. गुलाबरावांनी मगाशी सांगितलं, लेक लाडकी लखपती, ST मध्ये 50% सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत. एकच तुम्हाला सांगतो, एका मुलीने आत्महत्या केली. मी मुख्यमंत्री होतो, 12:30-1 वाजता टीव्हीवर बातमी झळकली. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, 50% फी सरकार भरत होतं, 50% फी पालकांनी भरायची होती. मुलीला धास्ती वाटली, माझे वडील फी भरतील की नाही. तिला वाटलं वडील आत्महत्या करतील आणि म्हणून तिने स्वतःने आत्महत्या करून घेतली. अतिशय दुर्दैवी, मनाला वेदना देणारी, मनाला चटका लावणारी ही घटना होती. या तुमच्या Eknath Shinde ने त्याच दिवशी निर्णय घेतला, आपल्या राज्यात आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि शिक्षणासाठी एक मुलगी आत्महत्या करते. कशाला पाहिजे सत्ता, कशाला पाहिजे राज्य? आणि 50% फी होती, तुमच्या Eknath Shinde ने 100% फी मध्ये सवलत देऊन टाकली. हे सरकारचं काम, हे सरकारचं शासन आपल्या दारी योजना आपण राबवली. लाभार्थी नव्हते का पूर्वी? होते, लाभ होते, पण कटकट चकरा मारणं नको म्हणून लाभ सोडून द्यायचे. बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून देतो. शासन लोकांच्या दारात गेलं पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केला आणि 4 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. 4 कोटी. ट्रॅक्टर, टेलर, पॉवर टिलर, महिलांच्या योजना, अमक्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना. कोल्हापूरमध्ये शासन आपल्या दारीचा कार्यक्रम होता. आम्ही व्यासपीठावर होतो. एक व्यासपीठावर एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं. मी म्हणालो काहीतरी अडचण असेल हिची. मी म्हणालो काय झालं, तर ती मला म्हणाली, इसका नाम निधि में से 3 लाख रुपए दिए और ये छोटी बेटी मेरी, उसका ऑपरेशन मैंने किया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया है. किती लोक आले, किती लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे आपण दिले. 2.5 वर्षात तुमच्या Eknath Shinde ने 450 कोटी रुपये दिले. 70,000 रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम केलं. ही बांधिलकी आहे आपली, हे आपलं कर्तव्य आहे.
अनेक अनेक कामं आपण केली आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा Eknath Shinde लाडका भाऊ झाला, याचा मला सार्थ अभिमान आहे. जिथं जातो तिथे हजारो माझ्या लाडक्या बहिणी सभेला तर येतात, पण रस्त्याच्या दुतर्फा, घरामध्ये, घराच्या बाहेर, वरती गच्चीवर, सगळीकडे गॅलरीमध्ये माझे लाडके भाऊ बहिणी ज्येष्ठ सगळे हसत मुखाने स्वागत करतात. हा आनंद आहे, हीच माझी कमाई आहे. किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसा कमवला, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मला आणखी 3 सभा आहेत. आपण 2 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार या सगळ्यांना भरघोस मताने विजयी करायचा आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि किशोर आप्पा, तू चिंता करू नको, तुझ्या पाठीशी ही सगळी जनता आहे. जनता जनार्दन ज्याच्या पाठीशी आहे त्याला कोणी रोखू शकत नाही, त्याला कोणी थांबवू शकत नाही. हिंदीमधला एक डायलॉग आहे गुलाबराव, मैं पत्थर पर लिखी इमारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे. मैं पत्थर पर लिखी इमारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे, मिटने वाला मेरा नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. त्यामुळे काय चिंता करू नका, तुझ्या मागं ही जनता आहे, तुला कोणी थांबू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.